Amravati विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी समाजाने आज जोरदार जनआक्रोश करीत निदर्शने केली. त्यांनी आपल्या गळ्यात भाकर, कांदे आणि मिरच्यांची माळ घालून आमच्या जातीमध्ये कोणालाही घुसू देणार नाही असा ठाम इशारा दिला. या भाकर मोर्चात मोठ्या संख्येने महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि कर्मचारी देखील सहभागी झाले आहेत. आदिवासी समाजाच्या राजकीय, शैक्षणिक, आर्थिक आणि नोकरीतील हक्कांवर होणाऱ्या घुसखोरीच्या विरोधात या मोर्चाद्वारे आदिवासी बांधवांनी आपला रोष प्रगट केला. राज्यात सध्या धनगर व बंजारा समाजांनी आदिवासी समाजाचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी काढण्यात आलेल्या मोर्चाला विरोध करण्यासाठी आज अमरावतीमध्ये आदिवासी बांधव आक्रमक झाले. अमरावतीत आदिवासी समाजाचा हा भाकर मोर्चा राज्यातील सामाजिक राजकीय परिस्थितीवर एक ठळक संदेश ठरला आहे. येत्या काळात या आंदोलनाचे राजकीय परिणाम आणि प्रशासनाची प्रतिक्रिया महत्त्वाची ठरणार आहे.
आज हा मोर्चा संत गाडगे बाबा यांच्या समाधी स्थळाहून निघालेला आहे आणि समाधी स्थळाहून निघत असताना आमच्या आदिवासीच्या विविध मागण्या मोर्चा आहे. गेल्या काही राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये. त्या हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने हे सरकार काही जाती म्हणतात की आदिवासींचं आरक्षण त्यांना देण्यात यावं, आदिवासीचा दर्जा त्यांना देण्यात यावा. हे असंवैधानिक कृत्य आहे, हे असंवैधानिक मागणी आहे, त्याच्या विरोधात आमचा आज मोर्चा आहे. गेल्या काही दशकापासून आदिवासींमध्ये घुसखोरी झाली. काही गेल्या दशकापासून आदिवासींच्या विद्यार्थ्यांना नोकरी लागत नाही. बिंदू नमावली 2 वरून 8 वर गेला. शासनाचं तिकडे लक्ष नाही. शासनाने नवीन हैदराबाद गॅजेट लावून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावायचं काम करत आहे. त्यामुळे या देशामध्ये निजामशाही चालणार नाही, हुकुमशाही चालणार नाही. या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान चालेल आणि कदापि कोणी संविधानाला आणि हैदराबाद गॅजेट दाखवून आमचं आरक्षण घोषणा प्रयत्न करत असेल, अजिबात आम्ही खपून घेणार नाही. आदिवासी जागृत झालेला आहे. आमच्या आई वडिलांना तुम्ही अत्याचार केला, पण आता आम्ही युवा वर्ग शिक्षित झालेलो आहे, आम्ही पुस्तकं वाचायला लागलो आहे. त्यामुळे आदिवासीवर अत्याचार आम्ही कदापि खपून घेतला जाणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही हा भाकर मोर्चा काढला, येणाऱ्या काळामध्ये उलगुलान मोर्चा काढण्यात येईल आणि उलगुलान हा साधा सुद्धा नसेल. तंट्या मामाचा आदर्श घेऊन, बिरसा मुंडांचा आदर्श घेऊन, बाबुरावजी शेडमाकेंचा आदर्श घेऊन, राणी दुर्गावतीचा आदर्श घेऊन असा उलगुलान काढू या सरकारची झोप उडवून टाकू, हे तुम्ही लक्षात ठेवा.